आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूज मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नागपूरच्या वैद्यनाथ चौकात मनपा वर्कशॉप समोर पार्क असलेले दोन ट्रक त्याच्या चालकानंच पेटवल्याची घटना घडली आहे. ट्रान्सपोर्ट मालकानं पैसे न दिल्यानं रागाच्या भरात चालकानं ट्रक पेटवल्याची माहिती समोर आली आहे. आकाश टेकाम असं या ट्रक चालकाचं नाव आहे. घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी कारवाई करत त्याला ताब्यात घेतलंय. तो बेलतरोडी येथील रहिवासी आहे. आकाशनं ट्रान्सपोर्ट मालकाला काही पैसे मागितले होते, परंतु आकाशकडून अगोदरचे वीस हजार रुपये येणं बाकी असल्यानं मालकानं त्याला पैसे द्यायला नकार दिला. त्यामुळे संतप्त झालेल्या आकाशनं दारूच्या नशेमध्ये दोन्ही ट्रकच्या केबिनमध्ये पेट्रोल ओतून आग लावली. त्यानंतर अग्निशमन दलानं तासाभरात आग आटोक्यात आणली. मात्र यात ट्रकचं मोठं नुकसान झालंय. सध्या पोलिसांनी आरोपी आकाशला ताब्यात घेत पुढील चौकशी करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.